नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज पंचवीस पाच दोन हजार चोवीस या रोजी घोडेगाव येथील तागड मामा यांच्याकडील बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोकी नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, सुरू करूया आजचे घोडेगाव तागड मामा यांचे बाजारभाव. आज शनिवार घोडेगाव येथे त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक झाली. त्यामध्ये दोनशे चाळीस गाड्याची आवक होती. एकूण वजन दोन लाख चाळीस हजार सॉरी चोवीस लाख तीन हजार एकोणचाळीस किलो इतके वजन होते. तर आज गावरान उन्हाळी मालाला फुल गोळा माल दोन हजार ते एकवीसशे रुपये विकला गेला. मध्यम मोठा माल एकोणीसशे ते दोन हजार रुपये विकला गेला. मध्यम माल अठराशे ते एकोणीसशे रुपये विकला गेला. गोलटी कांदा एक हजार ते बाराशे रुपये विकला गेला. गोलटा कांदा तेराशे ते सोळाशे रुपये विकला गेला. जोड कांदा व बदला माल दोनशे, चारशे, सहाशे, हजार, बाराशे, चौदाशे रुपये विकला गेला. एक दोन वक्कल एकवीसशे ते बावीसशे रुपये विकला गेला. हलके मोड डागी व कलर कमी मालाला पाचशे रुपये भाव मिळाला. तर हे होते मित्रांनो पंचवीस पाच दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया.